मी आदिवासी बांधवांना एक शब्द दिला होता आणि तो मी परिपूर्तीस नेतोय. मी माझ्या निवडणुकीच्या आधी एक शब्द दिला होता की बिरसा मुंडांचं स्मारक छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी उभं करणार. त्या स्मारकासाठी DPC मधून अजितदादांनी आम्हाला भरघोस निधी दिलाय. त्याचे टेंडर प्रोसेस सुद्धा झाली, वर्क ऑर्डर सुद्धा झाली. हे आचारसंहिता संपल्यानंतर शिवाजीदादा असेल, मी असेल, ताई असेल, शरददादा असेल, संजयराव काळेसाहेब असतील, सर्वच मान्यवर, इथं मनसेचे साईनाथ ढमढेरे आले आहेत. आम्ही सर्वजण त्याचं भूमिपूजन करून हे आदिवासी क्रांतिकारांचं स्मारक उभं केल्याशिवाय राहणार नाही. घड्याळाच्या मागे उभं राहा. तुमच्या सर्वांच्या हक्काच्या आरक्षण असेल, हक्काचं जे काही गोष्टी असतील त्याच्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहे. एवढंच या निमित्ताने सांगतो. आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल आभार.